बघा व्हिडिओ कसा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहेत एका ऊसाच्या प्लॉटवर. तर आपण पहिले शेतकऱ्याचा परिचय घेऊ. आपलं नाव सांगा.
माझं नाव नवनाथ दिलीपराव पवार, राहणार कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
आ, आज आपण जो ऊसाचा प्लॉट पाहतो त्याची जी आपण लागवड केली आहे दिनांक किती आहे?
याचा दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस.
दहा ऑक्टोबरची लागवड केलेली आहे.
हो.
आज शेतकरी मित्रांनो तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस जवळपास या प्लॉटला एक वर्ष पूर्ण होऊन गेले. कारखाना चालू न झाल्यामुळं ऊसाची तोडणी थांबलेली आहे. शेतकरी बंधूंनो, आपण हे बघू शकता व्हरायटी अतिशय उंच वाढलेली व्हरायटी आहे आणि विशेष म्हणजे या ऊस आपल्याला एवढा उंच वाढून सुद्धा पडलेला नाही. या व्हरायटीचं नाव काय?
या व्हेरायटीचं नाव तेरा झिरो त्र्याहत्तर.
तेरा झिरो त्र्याहत्तर नावाची व्हरायटी आहे.
हो.
हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता एक आपण धांडा मोडून म्हणजे का बघू आपण याचं किती कांड्या किती आहेत सगळ्या. याच्यावर जे आपण खताचं नियोजन केलं ते आतापर्यंत किती डोस दिले त्याला खताचे?
याला खताचे डोस तीन दिले पाहिजे.
तीन डोस दिले आहेत ना? तीन डोस मध्ये याचं नियोजन केलेलं आहे शेतकरी बंधूंनो. वेळेत खताचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने जर केलं तर आपल्याला असा ऊस सरळ उंच वाढत आहे. बऱ्याच शेतकरी बांधवाची एकच समस्या आहे, ते म्हणजे ऊस आडवा पडणे. तर ही अशी कुठली समस्या या व्हरायटीमध्ये नाही आणि त्याच्या मागे नियोजन असते. शेतकरी बंधूंनो, जेव्हा टेम्परेचर अडतीसच्या वर जाते त्याच्या अगोदर जर आपण जमिनीतून जर ऊसाला कॅल्शियम जर चांगल्या पद्धतीने मेंटेन केलं तर आपल्या ऊस पडण्याची जे प्रॉब्लेम आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी करता येतात. आपण कांड्या मोजून घेऊ. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. शेतकरी बंधूंनो, तीस ते एकतीस याच्या काड्या जवळपास आपल्याला पाहायला भेटते. एक लक्षात घ्या, या दोन्ही पेऱ्यातलं जे अंतर आहे ऊसाचं ते खूप खूप लांब लांब असे पेऱ्याच्या मध्ये आलेत आणि पेऱ्याला जाडी सुद्धा व्यवस्थित आली आहे. याच्या मागे म्हणजे याला दिलेलं वेळोवेळी जे म्हणजे ज्या अवस्थेमध्ये खतं लागतात. आता बरेच शेतकरी जून एप्रिल मे महिने आपल्या जून महिन्यामध्ये सुद्धा खतं अवसाला जातात. शेतकरी बंधूंनो, लागवडीपासून पहिले एक दीडशे दिवसाच्या आत जर तुम्ही खताचे डोस तीन पूर्ण केले तर तुम्हाला ऊसातून चांगलं उत्पादन मिळते. आणि शेवटचा डोस आपला जो असतो तो मार्च किंवा फेब्रुवारी शेवटपर्यंत तुम्ही जर दिला तर आपल्याला त्याच्यातून चांगलं उत्पादन मिळते. ऊस न पडू देण्यासाठी जर तुम्ही त्या पद्धतीने आतापासून जर नियोजन केलं तर भविष्यामध्ये आपल्याला ऊस पडण्यापासून खूप मोठं त्रास कमी होईल. आपल्याला याच्यातून चांगलं उत्पादन मिळण्याची शक्यता वाटते का?
हां हां हो.
अतिशय चांगलं आहे ना. बरं, याला संपूर्ण मार्गदर्शन सुखकर्ताच्या व्यतिरिक्त कुठून घेतलेलं आहे का?
नाही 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 चुक करता.
पूर्ण मार्गदर्शन दिलं आहे ना?
हो.
धन्यवाद.